कैलासवासी बाळासाहेब ठाकरे साहेब, स्वर्गीय ज्ञानेश्वर तात्या पाटील साहेब, स्वर्गीय मारुती बाप्पा मोटे साहेब, याच्या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राहुलभैया मोटे साहेबांच्या प्रचारात इथं उपस्थित असलेले व्यासपीठावरील या महाराष्ट्र राज्याचा युथ आयकॉन ज्याला आपण म्हणू असे आमचे रोहित पवार साहेब, सन्मान्य रोहित पवार दादांना साडे अकरा वाजता त्यांना त्यांच्या हेलिकॉप्टरचं टेक ऑफ करायचं आहे, कारण पुढच्या चार सभा आहेत. त्याच्यामुळे मी सन्मान्य व्यासपीठ असा नामोल्लेख करतो. मित्र हो, उद्याची ही निवडणूक आपल्या वाशी तालुक्याच्या अस्मितेची आणि प्रतिष्ठेची निवडणूक आहे, स्वाभिमानाची निवडणूक आहे. कारण तुमचा स्वाभिमान आमचा अभिमान आहे, याच्यामुळेच आपण राहुल भैया मोटेंना पाठिंबा दिलाय हे आपण समजून घेतलं पाहिजे. दोन हजार एकोणीस मध्ये ज्यांना आम्ही पाठिंबा दिला, ज्यांना हा मतदारसंघ दाखविला, त्याच आमदारांनी या मतदारसंघाची आणि ह्या मतदारसंघामधल्या सर्व शेतकऱ्यांची आणि सर्व माता भगिनींची असेल, सर्व दीनदुबळ्या लोकांची काय हाल केले ते आपल्या सर्वांना माहिती आहे. मी रोहित दादांना एवढंच सांगतो की साहेब, ह्यांना भेटायचं म्हणलं तर पुण्याला जावं लागतं. म्हणजे आमदार भूम परांडा वाशीचे आणि भेटायसाठी पुण्याला. आणि आता सध्याचं राजकारण किंवा सध्याची जी प्रचाराची दोन रणधुमाळी चालू आहे, रणजितदादांनी सांगितल्याप्रमाणे झटक्यावर झटके बसायला लागलेत. आणि आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, धाराशिव लोकसभेचे दबंग खासदार ओमराजे निंबाळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपण बारा तारखेला शिवसेनेमध्ये प्रवेश केला, उबाठा गटामध्ये प्रवेश केला. त्याच्या मागचं कारणच एवढं होतं की ह्या ज्या माणसाला आम्ही ह्या मतदारसंघाचं आमदार केलं आणि तो आमदार ह्या मतदारसंघाचा झाल्यामुळेच मंत्री झाले. मंत्री झाल्याबरोबर त्यांनी काय केलं असेल, तर कैलासवासी तात्यांना त्रास द्यायचं काम चालू केलं. आणि खऱ्या अर्थाने तात्या हुशार माणूस ज्ञानेश्वर तात्या, त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं, मला फोन केला की बाबा आता माझी बारी झाली, काही दिवसांनी तुमची बारी आहे. आणि त्याच पद्धतीने माझ्यावरती केस करण्याचं काम, मला जेलमध्ये टाकण्याचं काम ह्या पालकमंत्री तानाजी सावंतनी केलं. मला प्रत्येक ठिकाणी जात असताना प्रत्येक ठिकाणच्या सभेचं मी माहिती घेतोय, तर कारखान्याच्या विषयावरती मला माझ्यावरती वैयक्तिक टीका केली तर मला काही वाटलं नव्हतं, परंतु ज्यावर ज्यावेळेस माझे वडील आदरणीय पंडित चेडे यांच्यावरती त्यांनी जाहिरी टीका करणी केली, त्यावेळेस मी खूनगाठ बांधली की ह्या बहादराने तुला इथं आणलं होतं, ही बहादर तुला सुखरूप तुझ्या घरी पोच करेल. आणि त्यावेळेस ठरवलं की आपल्याला पंधरा वर्ष राहुल भैया मोठे आमदार होते, दहा वर्ष ज्ञानेश्वर तात्या आमदार होते. ज्ञानेश्वर तात्या माझे सख्खे मेहुणे, माझे मेहुणे असताना सुद्धा, वैचारिक विरोध असताना सुद्धा, भैयाचा विरोध वैचारिक विरोध असताना सुद्धा वैयक्तिक ह्या दोघांनी कधी आम्हाला त्रास दिला नाही किंवा इथल्या कुठल्याही सामान्य जनतेला त्यांनी त्रास दिला नाही. परंतु ह्या बहादरांनी एक झालं की एक, एक झालं की एक त्यांनी त्रास दिला. आणि तो त्रास देत असतानाच आज रणजित दादा जसे म्हणले की त्याला प्रत्येक वेळेस एक नवीन झटका मिळतोय. कारण आज आपण तुम्ही तुम्ही जे बोलतोय आणि ते बोलत असताना पैशाचा जो माज आहे हा हा माज आपण जागेवर जिरवला पाहिजे. आणि ते जिरवत असताना ही गुंडगिरी जी चालू आहे आणि माझे जे काही सहकारी आहेत त्यांना जी काही हीन वागणूक देण्याचं काम ह्यांनी केलं. प्रत्येक मला रोहितदादांना सांगायचंय की ह्या तालुक्यामध्ये, ह्या मतदारसंघामध्ये प्रत्येकाला पैशामध्ये घे गिनायचं काम ह्यांनी केलं. अहो ही रोहितदादा ही मित्रपक्षाचं बी राहील नाही हो. जे मित्रपक्षी ह्या बरोबर हे काम करतात, ह्या लोकसभेला मी इथं उपस्थित असलेल्यांपैकी काही भाजपचे आमचे सहकारी मी इथं आहेत, त्या भाजपच्या सहकारी मित्रांना मी सांगू इच्छितो, अरे बाबांनो, कालच्या लोकसभेला राणादादांची पत्नी अर्चनाताई उभा होत्या आणि लोकसभा झाल्यानंतर यांनी काय वक्तव्य केलं? मला उमेदवारच पसंत नव्हता, त्याच्यामुळे मी मतच मागितले नाही. अरे जो ह्या मतदारसंघाच्या लोकांबरोबर गद्दारी केली, त्या उद्धव ठाकरे साहेबांबरोबर गद्दारी केली आणि तीच ह्या महायुतीमध्ये राहत असताना त्यांच्याबरोबर गद्दारी केली. म्हणजे आपल्याला असं म्हणावं लागेल की गद्दारी करण्यामध्ये ह्यांचा डीएनएच गद्दारीचा आहे असं म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि जो माणूस, मी रोहित दादाला जास्त वेळ घेत नाही पण ते सांगणं गरजेचं आहे, मराठा आरक्षण मध्ये गेली पंधरा महिने आम्ही काम करत असताना ह्या माणसाने मराठ्यांना आरक्षणाची खास सुटली असा एक मराठ्यांच्या विरोधात असं वक्तव्य केलं. मला इथं उपस्थित असलेल्या सर्व लोकांना सांगायचं की मराठ्यांना आलेली खास उद्याच्या वीस तारखेला त्याला आपण दाखवणार आहात का नाही हे आपण तुम्ही बोललं पाहिजे. जो माणूस मराठा विरोधी आहे त्या माणसाला त्याची जागा दाखवण्याचं काम आपण येत्या वीस तारखेला आपण करावं. जाता जाता रोहित दादांना एवढंच विनंती करणार आहे की दादा, उद्याची सत्ता, उद्याचं सत्ता परिवर्तन ही नक्कीच महाविकास आघाडी ही सत्तेमध्ये येणार आहे आणि सत्तेमध्ये आल्यानंतर ह्याचा जो माज आहे हा तुम्ही हाणून पाडला पाहिजे, एवढीच विनंती मी आपल्याला करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.